नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे लाल. तर आवक आहे दहा हजार तीनशे पंधरा क्विंटलची मुंबईमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मुंबई बाजार समितीमध्ये वाशी मार्केटमध्ये कमीत कमी दर आज मिळाला आहे नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव तेराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये सतराशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.